अॅलोपेशिया एरियाटा किंवा चाई पडणं हे कशामुळे होतं आणि त्यासाठी काय ट्रीटमेंट आपण घेतली पाहिजे ह्या संदर्भात मी या व्हिडिओमध्ये बोलणार आहे. अॅलोपेशिया एरियाटामध्ये काय होतं, एका पर्टिक्युलर पार्टमधले केस जायला लागतात. ते स्कॅल्पवर म्हणजे डोक्यावरचे केस आहेत त्याच्यावर होऊ शकतं, पण बॉडीवरचे हेअर जे आहेत, शरीरावर जे काही केस आहेत तेही जाऊ शकतात. इवन आयब्रोज आहेत, पापण्या आहेत, जिथे कुठेही शरीरावर केस आहेत तिथले केस जाऊ शकतात, ज्याला आपण अॅलोपेशिया असं म्हणतो. म्हणजे खूप कॉमन आहे ते म्हणजे डोक्यावरचे केस जाणं. तर अॅलोपेशिया एरियाटा ही एक ऑटो इम्युन कंडिशन आहे. ऑटो इम्युन म्हणजे आपली इम्युन सिस्टम जी आहे तीच हेअर फॉलिकलवर अटॅक करायला सुरुवात करते आणि त्यामुळे एका पर्टिक्युलर पार्टमधले हेअर जे आहेत ते जायला लागतात किंवा तिथे टक्कल पडतं. आणि हे होण्यामागची जी कारण आहेत त्यातलं पहिलं कारण म्हणजे ऑटो इम्युन, म्हणजे इम्युन सिस्टम डिस्टर्ब झाल्यामुळे हेअर फॉलिकल्सवर अटॅक करते. त्यानंतर दुसरं कारण आहे स्ट्रेस. स्ट्रेस ही जो प्रचंड किंवा खूप अतिप्रमाणात कॉन्स्टंट जर स्ट्रेस असेल तर त्यामुळेही इम्युन सिस्टम डिस्टर्ब होते आणि हा प्रॉब्लेम होऊ शकतो. त्यानंतर पुढचं जे कारण आहे ते म्हणजे जेनेटिक्स, म्हणजे तुमच्या फॅमिलीमध्ये कोणाला हा त्रास असेल तर तुम्हालाही हा प्रॉब्लेम होऊ शकतो. आणि लास्ट जे कारण आहे ते म्हणजे काही पोषक तत्वांची कमतरता, जसं की Vitamin D3, zinc, iron हे सगळे जे विटॅमिन्स आहेत ते आपल्या हेअर फॉलिकल्सला स्ट्रॉंग बनवण्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत. त्यामुळे ह्या पोषक तत्वांची कमतरता तुम्हाला असेल तर हेअर फॉलिकल जे आहेत ते वीक होतात आणि केस गळायला सुरुवात होऊ शकते. सो ह्यासाठी काय ट्रीटमेंट घेतली पाहिजे? जसं आपण पाहिलं की अॅलोपेशिया एरियाटा हा एक ऑटोइम्युन आजार आहे, त्यामुळे अशा सगळ्या गोष्टी केल्या पाहिजे जेणेकरून आपली डिस्टर्ब इम्युन सिस्टीम आहे ती बेटर होईल आणि हा आजार हळूहळू कमी होईल. इम्युनिटी स्ट्रॉंग बनवण्यासाठी तुम्हाला स्ट्रेस कमी करणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे रेग्युलर योगा, मेडिटेशन करणं, त्यानंतर झोप व्यवस्थित घेणं, 7 ते 8 तासाची झोप खूप गरजेची आहे जेव्हा कुठलाही इम्युनिटी रिलेटेड आजार आपल्याला होत असतो. त्यानंतर ही पोषक तत्व आहेत, जसं आपण पाहिलं की आयर्न, झिंक, Vitamin D3 हे इम्युनिटी वाढवण्यासाठी आणि त्यासोबतच आपल्या हेअर फॉलिकल्सला स्ट्रॉंग बनवण्यासाठी खूप फायदा करतात. त्यामुळे असे सगळे जे पोषक तत्व आहेत त्याचे सप्लिमेंट्स तुम्ही घेऊ शकता किंवा ज्या ज्या अन्नामध्ये ह्याची मात्रा अधिक असते तसे अन्नपदार्थ तुम्ही रेग्युलरली घेऊ शकता. त्यानंतर काही ऑइल्स आहेत, जसे की कॅस्टर ऑइल म्हणजे एरंडेल तेल, त्यानंतर रोजमेरी ऑइल, हे जे दोन ऑइल्स आहेत जे हेअर ग्रोथसाठी खूप फायदा करतात. त्यामुळे आठवड्यातून 2 वेळा हे तेलही तुम्ही तुमच्या स्कॅल्पला लावू शकता. त्यानंतर पुढचं जे आहे ते म्हणजे होमिओपॅथिक ट्रीटमेंट. होमिओपॅथिक ट्रीटमेंट ही अॅलोपेशिया एरियाटा किंवा चाई या आजारामध्ये खूप इफेक्टिव्ह आहे. म्हणून तुम्हालाही जर हा आजार खूप लॉंग टर्मपासून असेल तर होमिओपॅथिक ट्रीटमेंट तुम्ही जरूर घेऊ शकता, कारण ह्या आजारासाठी फक्त एकच ट्रीटमेंट काम करत नाही. तुम्हाला ह्यासाठी होलिस्टिक ट्रीटमेंट घेतली पाहिजे, म्हणजे स्ट्रेस कमी करणं, न्यूट्रिशन व्यवस्थित घेणं, त्यासोबतच मी जे काही ऑइल सांगितले आहेत ते, आणि सोबतच हा आजार कम्प्लिटली बरा करण्यासाठी होमिओपॅथिक ट्रीटमेंट. अशा सगळ्या गोष्टी जेव्हा तुम्ही फॉलो करता तेव्हाच हा आजार संपूर्णपणे बरा होऊ शकतो.